संजय शिरसाट असं म्हणालेले आहेत की उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले.
सर, अ, की एकत्र
अरे बाबा, त्यांना मी त्यांनी मला फोन केला होता, त्यांनी काय म्हटलं ते तुम्ही छापत नाही, दुसरंच छापताय. आणि याच्यावर याच्यावर खासदार श्रीकांत शिंदेनी तिकडे बाईट दिलेली आहे, त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलत नाही.
काय सर, नक्की काय?
Sir, Namdev Shastri कुठेतरी पाठराखण करत आहे मुंडे यांची.
Sir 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 Raj Thackeray
आज चांगला दिवस आहे, एवढा आनंदाचा दिवस आहे, हे लोकांच्या जीवनामध्ये लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे. तर तुम्ही आता हे बाकी विषय आज नका, उद्या आपण भेटू आणि उद्या सगळी.
sir sir एक सर sir
सर, सोनिया गांधी ने राष्ट्रपति को पुअर लेडी करके कहा था, इस चीज को आप किस तरीके से?
देखिए, राष्ट्रपति एक सर्वोच्च पद है, सर्वोच्च पद है. जब अन्य राष्ट्रपति थे जो दूसरे पार्टियों के थे, राष्ट्रपति किसी पार्टी का नहीं होता है, राष्ट्रपति पूरे देश का एक प्रथम नागरिक, सर्वोच्च स्थान पे बैठा हुआ एक पद है वो. और ऐसा उनके बारे में कहना ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है. और मुझे लगता है कि ये बजट देखकर निराशाजनक वक्तव्य उन्होंने किया होगा. तो मैं इतना ही कहूंगा कि जब इससे पहले भी जो राष्ट्रपति थे उनका भी हम सभी लोग सम्मान करते थे, और अभी जो राष्ट्रपति हमारी द्रौपदी मुर्मू मैडम है, वो उनका भी सम्मान पूरा देश ने करना चाहिए.
sir sir
sir, माझी
sir, सा,
sir sir
Ganeshotsav आहे आज.
सा, सा,
sir sir एक
माझी
राज ठाकरे राज ठाकरे यांचं समर्थन,
राज ठाकरेंनी सामनातून समर्थन केलंय त्यांच्या भूमिकेचं, त्या संदर्भात काय?
राज ठाकरेंचं समर्थन
कुणाच्या
राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली, भाषणातून जे बोलले होते, त्याचं समर्थन सामनातून करण्यात आलं.
म्हणजे कुठेतरी नैराश्य दाखवले की
म्हणजे त्यांनी
सामनाने केलंय?
हो,
अच्छा अच्छा, मग ते जे मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या आणि आमच्या महायुतीच्या विरुद्ध बोलतील ते वाईट बोलू दे, चांगलं बोलू दे, त्याचं समर्थन तर सामन्यामध्येच होणार ना. कारण आमच्या विरुद्ध आरोप करणं, आमच्या विरुद्ध बोलणं, शिव्याशाप देणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडतायत. त्याच्याबद्दल मला काही जास्ती बोलायचं
सर, प्रवीण दरेकरच्या आरोपानंतर एसआयटी स्थापन झालेली आहे. कुठेतरी फडणवीस आणि शिंदेना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं काम षडयंत्र सुरू होतं, त्या संदर्भात त्या एसआयटी स्थापन
नाही. यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असताना मी यापूर्वी देखील म्हणालेलो आहे की अं, त्यावेळेस देवेंद्रजी विरोधी पक्षनेते होते, मी महाविकास आघाडीत होतो, मंत्री होतो आणि देवेंद्रजींच्या बरोबर इतरही काही तीन चार लोक यांना देखील अं, खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन होता. आणि त्याच्यामध्ये आणि एक जी व्हिडिओ क्लिप निघाली त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि Eknath Shinde या दोघांना त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन झाला होता. ती वस्तुस्थिती होती. आणि हे खरं म्हणजे दुर्दैव आहे, देवेंद्रजी तर विरोधी पक्षनेते, पण मी तर सत्ताधारी पक्षातला होतो आणि पण तो मौका, संधी त्यांना मिळाली नाही, कारण मी सरकारच पलटवून टाकलं,
प्लॅन बसला.
प्लॅन फसला.
त्यांच्यावर मोका लावला.